सोमवारी रात्री म्हैसाळ ते कागवाड दरम्यान कर्नाटकातील धान्य व्यापाऱ्याने त्याच्यावर चाकू हल्ला करून दहा लाख रोकड लुटल्याची पोलिसात तक्रार केली. या कथित घटनेने खळबळ उडाली. मात्र चौकशीत हा बनाव असल्याचे निष्पन्न झाले. म्हैसाळ ते कागवाड दरम्यान ही घटना घडली आहे. अचानक गाडी अडवून लुटमारी करताना प्रतिकार केल्याने चाकूने भोसकून तीन ते चार जणांनी गाडीतली दहा लाख रोकड हिसकावली असे व्यापाऱ्याने पोलिसांना सांगितले. व्यापारी जखमी अवस्थेत हरुगिरीत दाखल झाला. घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस व कर्नाटक पोलीस सक्रिय झाले. सीमाभाग असल्यामुळे कोणत्या राज्याच्या हद्दीत गुन्हा घडला हे स्पष्ट नसतानाही तपास सुरू करण्यात आला. मात्र तपासात पोलिसांच्या नजरेत अनेक विसंगती आल्या. घटनास्थळ, हल्लेखोरांची ओळख व हल्ल्याची पद्धत याबाबत तो सुसंगत उत्तर देत नव्हता. ग्रामीण पोलीस निरीक्षक अजित सीद यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांच्या सखोल चौकशीत व्यापाऱ्याने कर्जबाजारी झाल्यामुळे स्वतःवर हल्ला करून रोकड लुटल्याचा बनाव रचला होता. लुटमार झालेली नाही, कर्जबाजारी व्यापाऱ्याने रचलेले नाटक होते असे ग्रामीण पोलीस निरीक्षक अजित सीद यांनी स्पष्ट केले.